तर सध्या म्यानमारमध्ये 7.7 तीव्रतेचा भूकंप आला, ज्याने या देशात मोठी जीवित आणि वित्तहानी झाली. पण यानंतर पाहिलं तर एका मुलाची भविष्यवाणी चर्चेत आलेली. खरं तर एका वृत्तातील दाव्यानुसार या मुलाने 3 आठवड्यांपूर्वीच या दोन देशांमध्ये भूकंप येण्याचा इशारा दिला होता. तर मग अशात हा मुलगा कोण आहे आणि तसंच त्याची भविष्यवाणी काय होती, तर हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच. तर खरं तर थायलंड आणि म्यानमारमध्ये एक शक्तिशाली भूकंप आला. तर यात बँकॉकमध्ये ताज्या आकडेवारीनुसार 3 लोक ठार झाले. तर म्यानमारमध्ये नैसर्गिक संकटामुळे आणीबाणी तेथे लागू करण्यात आलेली. दरम्यान थायलंड आणि म्यानमारमध्ये शुक्रवार दुपारी 7.7 तीव्रतेचा भूकंप आला. तर बँकॉकमधील एक बांधकाम होत असलेली बहुमजली इमारत ही जागीच कोसळली, जिचा व्हिडिओ आपण पाहिला असेलच. तर तिच्या मलब्याखाली कमीत कमी 3 लोक ठार झाल्याची माहिती ही समोर येते. तर इतर जण दबल्याची शंका आहे. तर 90 जण बेपत्ता आहेत. थायलंडचे संरक्षण मंत्री फुमताम यांनी माहिती दिली. पण आता सध्या पाहिलं तर याच भूकंपाविषयी आधीच भविष्यवाणी केलेल्या एका मुलाची चर्चा ही जोरदार होती. तर कोण आहे मुलगा हे पाहिलं तर याचं नाव आहे अभिज्ञ आनंद. खरं तर या मुलाने 3 आठवड्यांपूर्वीच भाकीत केलंच समोर आले. तर खरं तर अभिज्ञाच्या यूट्यूब चॅनलवर 1 मार्च रोजी व्हिडिओ अपलोड करण्यात आला होता. तर त्यात याविषयीचा दावा हा करण्यात आलेला, ज्यात पुढील काही आठवड्यात अथवा या वर्षाच्या मध्यात मोठा भूकंप येणार असल्याचा आणि त्यात मोठे नुकसान होण्याचा त्याचा दावा होता. तर आता अभिज्ञ आनंद नेमका कोण आहे हे पाहिलं तर अभिज्ञ 20 वर्षांचा तरुण असून 11व्या वर्षांपासून ज्योतिष विद्येचा तो अभ्यासक आहे. तो मूळचा कर्नाटकातील म्हैसूर येथील रहिवासी आहे. तर तो सर्वात कमी वयाचा ज्योतिषी. त्याने अवघ्या 7व्या वर्षी भगवद्गीता मुखोद्गत केली. तर तो लहानपणापासूनच संस्कृत भाषा ही शिकतोय. त्याच्या आईने त्याला नेहमीच साथ दिली. तर अभिज्ञ याचे यूट्यूबवर चॅनल असून त्यावर त्याने अनेक व्हिडिओज हे अपलोड केलेत आणि त्यातच त्याने अनेकदा भविष्यवाण्यासुद्धा हे केलेल्या. आणि तर खरं तर या भूकंपाविषयी त्याने 3 आठवड्यांपूर्वीच भाकीत केलेलं. तर याशिवाय त्याने त्या तारखेसह नकाशावर भूकंपाचं भाकीत केलं होतं. तर एका वृत्तवाहिनीशी बोलताना एका खास चर्चेत त्याने ज्योतिषी आणि संस्कृताचा मार्ग निवडण्यासाठी भगवान कृष्णांनी मार्गदर्शन केल्यास सांगितलं. तर प्राज्ञा ज्योतिष या स्वतःच्या संस्थेच्या माध्यमातून तो 1200 मुलं आणि 150 संशोधकांना हे शिकवतो. तर या संस्थेची सुरुवात त्याने 2018मध्ये केली होती. तर अभिज्ञाने केवळ 12व्या वर्षी वास्तुशास्त्र या विषयात पदवीसुद्धा मिळवली. तर यापूर्वी त्याने 2020मध्ये कोविड, 2022मध्ये रशिया युक्रेन युद्ध, 2023मधील हमासचा दहशतवादी हल्ला, 2024मध्ये बांगलादेशातील सत्तापालट याविषयीसुद्धा अगोदरच भाकीत हे केलं होतं. दरम्यान सध्याच त्याच्या भाकितामुळे तो चर्चेत आला असून आता पुढील भाकीत तो काय करतोय याकडे सर्वांचं लक्ष लागू नये. दरम्यान तुमच्यावर काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.